नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण हे जे तळे पाहत आहात ते गोव्यातील मडकई गावातील आहे. इथे कमळाची फुले या तळ्यामध्ये उगवतात. ही जी वनस्पती आपण पाहत आहात अगदी अळूच्या पानासारखी असतात. हे पूर्ण हा भाग या रोपट्याने भरलेला आहे. ते हे बारीक बारीक आपण पाहू शकता कमळ दिसत आहेत. काही काही कमळे फुललेली दिसत आहेत. अतिशय निसर्गरम्य अशा ठिकाणी हे तळे आहे. मडकईच्या फेरीबोट कडून येताना उजव्या बाजूला हे तळे आहे. पण पाहू शकता कशा प्रकारे पूर्ण भाग हा भरलेला आहे. दूरवर हे वनस्पती म्हणजेच कमळाची वनस्पती इथे पाहायला मिळते. ही पहा. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.